नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि जिथे आपण संत्रा, मुगबार, आंबेबार आणि हस्तबार आता जो आपल्याला धरायचा आहे, बऱ्याचशा तुम्ही व्हिडिओ बघितले आणि पण आपण आता बोलूया आंबेबाराबद्दल. हा जो तुमच्या समोर दिसतोय तो आंबेबार आहे आणि आंबेबाराला हलकासा कलर येऊ राहिला आहे आता, काही लेटचा आहे, त्याला वेळ आहे कलर यायला आणि विक्रीला पुढच्या 15 दिवसामध्ये हा तयार होईल. माल एकदम चांगला ओव्हरलोड लागलेला आहे. आता इथे बघा तुम्ही, झाडं बांधलेलं नाही आहे. जे तुम्ही मागच्या 1.5 वर्षापासून 2 वर्षापासून व्हिडिओ बघता याचे झाडं कटिंगचे, हा आपण मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये कट केलेला बाग आहे की ज्याला 1.5 वर्ष कंप्लीट झालेलं आहे. कट असा केला होता की याला आपण पालाच ठेवलेला नव्हता आणि त्याच्यानंतर हे झाडं कसे झाले हे तुमच्या समोर आहे. तर आता हे जे गवत आहे, गवताला आपल्याला कटर मारून घ्यायचं आहे. गवताला कटर मारल्यानंतर आपल्याला इथे चालायला व्यवस्थित होईल, कारण आपल्याला आता याला जमीन हलवायची नाही, तणनाशक मारायचं नाही, काहीच नाही. आणि साईज बघा एकदम एक्सलंट झाली आहे. आता फक्त आपण नॉर्मल कलर कवडीची वाट बघतोय, त्यासाठी आपले प्रयत्न सुरूच आहे. सर्व जे काही आपण न्यूट्रिशन याला देतो आहे ते प्रॉपर देणं सुरूच आहे. आणि मागं पुढं फुटलेलं आहे. ही जे आता तुम्ही साईज बघताय हे 80% माल असा फुटलं आहे, 20% त्याच्यामध्ये परत ॲड झाला आहे लेटची साईज. तर ती लेटची साईज आपल्याला टप्प्याटप्प्यात विकायचीच आहे. तर ज्यांना हा बाग आंबेबार, अर्ली आंबेबार पाहिजे, ऑगस्ट महिन्यामध्ये हार्वेस्टिंग पाहिजे, तर त्यांच्यासाठी हा तयार होणार आहे ऑगस्ट महिन्यामध्ये. आणि व्यापारी बंधू संपर्क करू शकता किंवा पाहायला येऊ शकता. तर हा भाग आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील तिसगाव तालुक्यामध्ये आणि संपूर्ण माल असंच आहे. जवळपास 500 झाडांना माल आहे. 500 झाडांना 3-4 कॅरेट, 3-4 कॅरेट जरी म्हणलं तरीही 1500 कॅरेटचा माल आपल्याला इथे सहज निघू शकतो. तर त्या हिशोबाने शेतकरी उक्ता किंवा किलोवर द्यायला तयार आहे, जे काय बाजार असतील त्याप्रमाणे. आणि याचं नियोजन आपण डिसेंबरच्या 1 तारखेलाच पाणी फोडून केलेलं होतं आणि 1 डिसेंबरच्या पाणी बऱ्याच लोकांचे दिलेले आहे, पण तरी अशी साईज नाही आहे. हे साईज अशी असणं म्हणजे ह्याला प्रॉपर खर्च झालेला आहे, प्रॉपर न्यूट्रिशन बॅलन्स दिलेला आहे, आपण बॅलन्समध्ये न्यूट्रिशन दिलेलं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला पिवळेपणा जाणवत नाही आहे, गळ पण नाही आहे, किरकोळ 1-2 फळं असले तर आहे, नाहीतर ते पण नाही आहे. ते गळही कंट्रोल केलेली आहे. कारण आपण जे इथं बागायत सल्ला देतो तो सल्ला कमी खर्चात प्रॉपर कसा मिळेल याच्यावर भर असतो. प्रत्येक शेतकऱ्यांना माहिती आहे. आणि जे आपला यूट्यूबवरून सल्ला घेतात किंवा ज्यांनी आपल्याला यूट्यूबच्या व्हिडिओनी जागेवर बोलून सल्ले घेतले त्यांना पण माहिती आहे की आपले सल्ले म्हणजे असे असतात की खर्च जास्त होऊ नये आणि उत्पन्न वाढावं. कारण सध्या शेतकरी त्रस्त झालेला आहे. गळीला, बाग न फुटण्याला. आपण मागच्या महिन्यात मृगबाराचे जे हाल बघितले, मृगबार न फुटण्याचे, त्यावरून आपल्याला खर्चावर अंकुश ठेवणं गरजेचं आहे आणि तेच आपण इथे ठेवलेलं आहे. आणि अजून काही माहिती लागल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता व्हॉट्सअपला किंवा कमेंट्समध्ये सांगू शकता तुमच्या अडचणी, त्यावर आपण नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये माहिती देऊ. धन्यवाद.